Majha Solapur News Channel.
Vishnupant Kote memorial English स्कूलचे तिसरे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरे झाले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर शिवरत्न शेटे, राजमहेंद्र कमटम, अविनाश बोंबड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर हे लाभले होते. प्रमुख अतिथी व मान्यवरांचे स्वागत प्राचार्य सौ पुष्पा नायर मॅडम यांनी केल्यावर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नटराज पूजन, प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती सौ अर्चना गौर यांनी करून दिल्यावर प्रमुख अतिथींचा परिचय माधुरी पसनूर यांनी करून दिला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष देवेंद्रदादा कोठे यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेतील गुणी यशस्वी विद्यार्थ्यांचा पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा उचित गौरव करण्यात आला. प्रमुख अतिथी डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांनी आपल्या भाषणातून शाळा व पालक मिळून एक उत्तम विद्यार्थी घडवू शकतात आणि संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मोबाईलचा वापर कटाक्षाने बालवयात टाळा हे सांगितले. तसेच शाळेने केलेल्या प्रगतीचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी शिशुवर्ग ते इयत्ता 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध भाषेतून उपस्थित रसिक पालकांना देऊन त्यांची वाहवा मिळवली. जवळपास 3 तास चाललेल्या या शिस्तबद्ध स्नेहसंमेलनामुळे पूर्व भागात केवळ विष्णुपंत कोठे मेमोरियल इंग्लिश स्कूलचेच नाव सर्व नागरिकांच्या ओठावर होते. या कार्यक्रमास संस्था अध्यक्ष देवेंद्रदादा कोठे, संस्था सदस्या सौ मोनिकाताई कोठे, संस्था सचिव सौ रोहिणी सुरा मॅडम, संस्था कोषाध्यक्ष श्री सत्यनारायण गुर्रम, संस्था सदस्य श्री रमेश यन्नम सर, संस्था समन्वयक निर्मल कुमार काकडे, प्राचार्य सौ पुष्पा नायर मॅडम, सोलापूर मनपाच्या माजी महापौर सौ श्री कंचना यन्नम, डॉक्टर सौ राधिकाताई चिलका यांच्यासह संस्थेच्या इतर शाखांचे प्राचार्य, कोठे परिवार, संस्थाप्रेमी नागरिक, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका पूजा काटकर यांनी प्रभावीपणे सादर केले होते. आभार प्रदर्शन सौ सुनीता गज्जम यांनी केले. हे बहारदार स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली होती.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.